शेवट नाही एका नव्या पर्वाची सुरुवात आहे खरी बात आहे मी मुख्य सेनापती होतो मी एक मुख्य सेनापती होतो सेना अजूनही सज्ज आहे नव्या युगातही शाहू फुले आंबेडकरांचा पुरोगामी विचार आज आमचा ध्यास आहे मी जातो आहे पण सोडत एक नाही एक मागे घेतलंय पण उद्दिष्ट अजूनही ठाम आहे आज महाराष्ट्रासाठी होतो आजही आहे नाव असेल किंवा नसेल